आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे एफ एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सीआयएसएफ अर्थात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा स्थापना दिवस आज साजरा होतो आहे. तामिळनाडूमध्ये तकोलम इथं आयोजित सीआयएसएफ स्थापना दिन संचलनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सहभागी झाले होते. सीआयएसएफनं गेल्या छप्पन वर्षात नेहमीच सुरक्षेला प्राधान्य दिलं असून त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेत सर्वोच्च मानदंड तयार केल्याचे गौरवोद्गार शहा यांनी काढले. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात आरोपी तहव्वूर राणा याची भारतात प्रत्यार्पण रद्द करण्याची मागणी करणारी याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. पाकिस्तानी वंशाचा कॅनडाचा नागरिक असलेला तहव्वूर राणा यानं भारतात प्रत्यार्पणानंतर आपल्याला धोका असल्याचं या याचिकेत म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात संयुक्त पत्रकार परिषदेत तहव्वूर राणा याच्या भारतात प्रत्यार्पणाची घोषणा केली होती. राज्यातील सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सुकर करण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे विरोधकांनी जनतेच्या कामांमध्ये राजकारण न आणता विकासयात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत केलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. जनतेच्या कल्याणासाठी दुप्पट वेगानं आणि चौपट क्षमतेनं राज्याचा विकास करायचा आहे असं ते म्हणाले. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं स्मारक राष्ट्रीय स्मारकातच बांधलं जाईल. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या स्मारकाजवळ हे स्मृतीस्थळ बांधलं जाणार आहे. मनमोहन सिंग यांच्या कुटुंबियांनी गृहनिर्माण आणि शहरी विकास मंत्रालयाला पत्र लिहून प्रस्तावित जागेला मान्यता दिली आहे, अशी माहिती हिंदुस्थान समाचार वृत्तसंस्थेच्या बातमीत आहे. सर्वोच्च न्यायालयानं न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या देशाच्या सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ तेरा मे पासून सुरू होणार आहे. त्यांना चौदा मे रोजी राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात येणार आहे. शपथविधीनंतर लगेचच अमरावतीत त्यांचा भव्य नागरी स्वागत सोहळा आयोजण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.